संधीची समानता ही आदरणीय एकनाथभाई शिंदे साहेबांच्या कार्यकर्तृत्वाचा एक मानबिंदू आहे. त्यामुळं सर्वसामान्य कुटुंबातला वाड्या तांड्यावरला शिवसैनिक, गावातला शिवसैनिक हा आदरणीय शिंदे साहेबाकडे आकृष्ट झालेला आहे. सातत्यानं रोज उठायचं आणि वेगवेगळ्या पद्धतीनं स्टेटमेंट द्यायचं हे संजय राऊतांचा एक धंदा झालेला आहे. आपण काय म्हणताय की शिंदे गटाचे लोक कसले कुणाचंही दूध काढतात. संजय राऊत, वेळ पडल्याच्या नंतर तुमचं सुद्धा दूध काढलं जाईल. एकनाथ शिंदे साहेबांच्या शिवसैनिकाला आपण डिवचू नका. वेळ तुमच्यावर बाका आलेली आहे. तुम्हाला तुमचा मालक पण वाचवू शकणार नाही. काय हो पिसाळ्या कुत्र्यासारखं तुम्ही सारखं सारखं बोलताय एकनाथ शिंदे एकनाथ शिंदे. तुम्हाला त्याच्याशिवाय तुम्हाला काम सुचत नाही का? महाराष्ट्रामध्ये अनेक प्रश्न पडलेले आहेत. इथल्या सर्वसामान्य शेतकऱ्यांचे प्रश्न आहेत, शेतमजुरांचे प्रश्न आहेत, इथल्या महिलांचे प्रश्न आहेत, पाण्याचा प्रश्न आहे, दुष्काळाचा प्रश्न आहे, ऊसाचा प्रश्न आहे, ऊस साखर कारखान्याचा प्रश्न पडलेला आहे. अनेक प्रश्न असताना मुंबईचे प्रश्न आहेत, मुंबईच्या रस्त्याचे प्रश्न आहेत, ट्रॅफिकचे प्रश्न आहेत, याच्यावर बोला ना, तुमचं तोंड उघडा. महाराष्ट्राच्या राजकारणात सगळ्यात बेखूब आणि सगळ्यात मूर्ख प्रवक्ता जर कोण असेल तो संजय राऊत आहे. तुम्हाला एकच आहे की झोपेतून उठायचं आणि आदरणीय शिंदे साहेबाबद्दल बोलायचं. महाराष्ट्रातला शिवसैनिक तुमच्यावर दात खाऊन आहे. तुम्ही जरा हिशोबात राहा, कारण सातत्यानं तुम्ही बोलायचं, सातत्यानं दुधाची भाषा करायची, पार्श्वभागाची भाषा करायची. अहो तुम्हाला कसे, तुम्हाला बोलायचं तरी किती आणखी लोकांनी, पण तुम्ही तुमची काय लाज सोडलेली नाही. तुम्हाला काय स्वतःला विश्वप्रवक्ते वाटतं? तुम्हाला काय वाटतं की तुम्ही परत पुन्हा सत्तेमध्ये याल? मूर्ख आहात संजय राऊत तुम्ही. आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली, अहो पुण्याचा तुमचा जिल्हाध्यक्ष आमच्याकडे आला, सांगलीचा जिल्हाध्यक्ष आला, सोलापूरचा आला, कोल्हापूरचा आला, लातूरचा आला, तुमच्यापाशी काय राहिला? मंदिरातला घंटा ती बी तुमच्या हातात घंटा येत नाही. याची जरा जाण आणि भान ठेवा, याची जरा थोडी लाज ठेवा. आपण दूध काढण्याची भाषा करताय, काय बोलताय काय नाही तुमची तुम्हाला कळायला पाहिजे. महाराष्ट्राच्या प्रश्नावर तुम्ही सजगपणे बोला तुम्ही.